अले वा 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 वा. हे हा त्याचा टॉप आणि सेम असे बॉटम घेतलाय मी दिवाळीला म्हणून. <laughs> नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आशा आहे तुम्ही कालचा आपला जो व्हिडिओ आहे तर तो पाहिला असेल, जो की स्पेशली हाऊसवाईफसाठी होता, गृहिणींसाठी होता. कारण तुमचे मला भरपूर कॉमेंट्स येत असतात काही जणांचे, किंवा मे बी काही जणांना वाटत असेल की ही फक्त असंच सांगते की फायनान्शियल इंडिपेंडन्स खूप जास्त महत्वाचा आहे आणि ज्या हाऊसवाईफ्स असतात, ज्या गृहिणी असतात, तर त्यांच्याविषयी काय असेल तर ही काहीच बोलत नाही आहे. तर त्याच्यासाठी म्हटलं का आपल्या चॅनलवरती आता इथून पुढे फक्त फायनान्शियल किंवा वर्क फ्रॉम होमचे आयडियाज नाही, तर त्यासोबतच तुमचे मेंटल काही इश्यूज असतील, काही प्रॉब्लेम्स असतील, फॅमिली प्रॉब्लेम्स काही असतील, तर या सगळ्या विषयांवरती आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे असेल तर त्या गप्पा गोष्टी ज्या असतील तर त्या करणार आहोत. आणि एकामेकाच्या ओपिनियन्स थ्रू एकामेकाच्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत तर ते आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जी बेल आयकॉन दिसते ना तर तीही पण हिट करा. जर नवीन व्हिडिओ आले की ते तुमच्या नोटिफिकेशन थ्रू तुम्हाला फोनमध्ये लगेच लक्षात येतील. तर आज आहे बरोबर मंडे आणि आज आपण जाणार आहोत शॉपिंगला. तर काही प्लॅन्स ठरलेले आहेत, काही लिस्ट जी असेल तर ती केलेली आहे आणि let's see काय काय गोष्टी आपण घेतोय आणि काय काय गोष्टी राहतात, कारण चॅलेंजिंग असणार आहे हा आजचा खूप पार्ट. कारण आम्ही छोट्या बेबीला जे असेल तर ते घेऊन जातोय, सोबतच गिरिजा आणि राशी पण आमच्या सोबत असणार आहे. त्यामुळे ब्लॉग कम्प्लीट बघा. ऍट the end काय काय शॉपिंग केली, कुठून कुठून शॉपिंग केली तर डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोबतच काही टेक्निकल गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये व्हॉट्सॲपचा एक इम्पॉर्टंट फीचर जो आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कारण आता जस्ट मी टीव्ही बघते, टीव्हीवरती एक न्यूज फ्लॅश झाली, व्हॉट्सॲप थ्रू एक खूप मोठा स्कॅम जो आहे तर तो झालेला आहे. आणि मला असं वाटलं की स्पेशली आपल्या मैत्रिणींना असेल तर या गोष्टीबद्दल थोडीफार माहिती जी असेल तर ती द्यावी. त्यामुळे मिडल ऑफ the video WhatsApp बद्दल तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन जी आहे तर ती मिळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.
तर बाळाला घेऊन मी फर्स्ट टाईमच शॉपिंगला जाते, तर let see हा एक्सपिरियन्स कसा असणार आहे. तर आमच्या आहोंना झोप यायला लागले बहुतेक, मोठ्या मोठ्या जांभया देतात. तर आजचा प्लॅ शॉपिंगचा जो काही प्लॅन होता ना, तर तो आमच्या आहोंचाच होता. कारण मी त्यांना सरळ बोलले होते की आपण महाद्वारलाच जाऊयात, गांधीनगरला जायला नको. पण त्यांचं म्हणजे नाही, तिकडे जाऊयात, तिकडे भरपूर काय काय, ते शॉपिंग करायचे म्हटल्यावरती भरपूर एक्सायटेड असतात. म्हणजे जायला खूप टंगळामंगळ करतात की आज जाऊया म्हटलं की एक आठ दिवसांनी नेतील, पण जायचं म्हटलं एकदा निघालोत ना की खूप एक्सायटेड असतात. तर रात्री म्हणजे जाताना आम्हाला ॲक्च्युली झाली, आम्ही उजेडाच गेलो होतो आणि संध्याकाळी घरी येताना ऑलमोस्ट अंधार आणि हे सगळे लायटिंग्स. तर कोल्हापूरला पण आता पु पुणे आणि मुंबईसारखं फील यायला लागलं रात्रीचं फिरायला लागल्यावरती. बट I hope Kolhapur हे कोल्हापूरच राहू देत, पुणे आणि मुंबई व्हायला नको. इथं जी शांती आहे, इथला जो पीस आहे, जे मोकळं वातावरण आहे ना, तर ते इथेच अनुभवायला मिळतंय. त्यामुळे कोल्हापूरचा कोल्हापूरच राहू देत असं वाटतंय. तर शॉपिंगसाठी आमचे अहो इतके एक्सायटेड होते की मुलांना कंटाळा आला होता आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला चक्क रंकाळ्यावरती नेलं आणि तिकडे थोडा वेळ रिलॅक्स केलं आणि मग पुन्हा शॉपिंग कंटिन्यू.
तर मी जस्ट आता टीव्हीवरती एक बातमी बघितली, तर व्हॉट्सअपवरती जर तुमचा ऑटो डाउनलोडचा ऑप्शन ऑन असेल तर नक्कीच इन फ्युचर तुम्हाला भरपूर प्रॉब्लेम्स जे असतील तर ते येत असतात. तर ऑटो डाउनलोड म्हणजे काय? ऑटो डाउनलोड म्हणजे एखाद्याने तुम्हाला फोटो पाठवला, एखादा लिंक पाठवली, एखादा ऍप्लिकेशन पाठवला तर तो ऑटोमॅटिक डाउनलोड होतो. म्हणजे तुम्ही त्याच्यावरती क्लिक न करता ऑटोमॅटिकली व्हिडिओज, फोटोज जे असतील तर ते तुमच्या फोनमध्ये डाउनलोड होतात. तर हा ऑप्शन कसा आहे? <laughs> उठा गेटअप, काही नाही झालेलं, उठा. तर हा ऑप्शन कुठे आहे, काय आहे, तर ते मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर या ऑप्शनमुळे काय होतंय तर ते पहिला सांगते सांगते की एखाद्या अननोन नंबरवरून तुम्हाला एखाद्या ऍपची लिंक आली किंवा एखादा व्हिडिओ आला, एखादा फोटो आला तर तो ऑटोमॅटिकली डाउनलोड होतो तुमच्या फोनमध्ये. आणि तुमच्या फोनचा जो काही डेटा असेल, तुमच्या फोनचे जे काही पासवर्ड्स असतील, तुमच्या फोनमध्ये जे काही बँक्स तुम्ही ऍड केलेले असतील तर ते सगळे डिटेल्स जे असतील तर त्या हॅकरला जे असेल तर ते जाऊ शकतात, त्या डुप्लिकेट वेबसाईटला जे असेल तर ते जाऊ शकतात. त्यामुळे हा ऑटो डाउनलोडचा ऑप्शन जो असेल ना तर तो तुमच्या फोनमधून काय करायचा, तुम्हाला बंद करायचा. मी सिम्पली ते स्क्रीन शेअर करते, स्क्रीन शेअर करते, त्या अकॉर्डिंगली तुम्ही चेकआउट करा. ठीक आहे. सगळ्यात पहिला तुम्हाला काय करायचंय, तुमच्या फोनमध्ये जो सेटिंग्सचा ऑप्शन आहे ना तर सेटिंग्सचा ऑप्शन ओपन करायचा आहे. सेटिंग्स मध्ये तुम्हाला एक ऑप्शन असतो storage and data. Storage and डाटावरती तुम्हाला जायचं आहे आणि तिथे बघा लास्टला तुम्हाला दिसतंय की मीडिया ऑटो डाउनलोड. ठीक आहे. तर इथे पहिला आहे की मोबाईल डाटा असला तर, वायफाय असला तर आणि रोमिंगला असला तर. तर सगळ्यात पहिला आपण मोबाईल डाटाचं बघूया. तर मोबाईल डाटा जर आपला ऑन असेल तर ऑटो डाउनलोडला जर तुमचं काही सिलेक्ट झालं असेल तर ते प्लीज काढा. ठीक आहे. म्हणजे मोबाईल डाटा ऑन असेल, तुमचा इंटरनेट फोनचा ऑन असेल तर यापैकी कोणताही डेटा ऑटोमॅटिकली डाउनलोड झाला नाही पाहिजे. त्यामुळे जर काही सिलेक्ट केलं असेल चुकून तुम्ही तर ते रिमूव्ह करा. त्यानंतर सेकंड वन वायफायला. तर वायफाय जर तुम्ही कोणाचं कनेक्ट केला तरी सुद्धा काही जणांना वाटतंय वायफायला कनेक्ट केलंय, फोटोज व्हिडिओज डाउनलोड होऊ देत, आणि तुमच्या व्हॉट्सअपला ते डिफॉल्ट सेटिंग असतंय की ऑटोमॅटिकली फोटोज आणि व्हिडिओज डाउनलोड होतात. तर इथे जर काही सिलेक्ट असेल तर ते लगेचच काढून टाका. ठीक आहे. जर असं काही सिलेक्ट असेल ना तर ते लगेचच काय करायचं आपल्याला काढून टाकायचं आणि मग ओके वरती क्लिक करायचं. आणि जर तुम्ही रोमिंगला असाल तरी सुद्धा यातला कोणताही डाटा तिकडे सिलेक्ट केलेला नसावा. ठीक आहे. तर यामुळे काय होईल, म्हणजे तुमच्या फोनवरती कोणीही कोणत्या थर्ड पर्सननी एखादी लिंक पाठवली, ऍप पाठवला, फोटो पाठवला, व्हिडिओ पाठवला तर तो ऑटोमॅटिकली डाउनलोड होणार नाही. जोपर्यंत तुम्ही त्याच्यावरती क्लिक करत नाही डाउनलोडच्या बटनवरती तोपर्यंत कोणताही डाटा तुमच्या फोनमध्ये डाउनलोड होणार नाही. आणि अननोन लिंक्स जे काही येतील, ठीक आहे, म्हणजे अननोन लिंक्स म्हणजे हे गिफ्ट तुम्हाला मिळेल, हे ऑफर तुम्हाला मिळेल, फ्री काय मिळेल, लोन्सचे भरपूर तुम्हाला डेटा येतात, तर त्याच्यावरती अजिबात आपल्याला क्लिक करायचं नाही आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ओटीपी जो असेल तर तो म्हणजे बँकेचे ओटीपी वेगळे असतात, तर ते तुम्हाला कोणासोबत शेअर करायचे नाही आहेत. ज्यावेळी एखादा ओटीपी येतो आणि एखादी व्यक्ती तुम्हाला विचारत असते तर तो ओटीपी काय आहे, त्याच्यावरती जो मजकूर लिहिलेला काय आहे, तर ते एकदा चेक करून घेणं खूप जास्त महत्वाचं असतंय. त्यामुळे अशा टाईपचा स्कॅम जो होतोय सध्या, आपल्याला माहिती नसतात काही गोष्टी, तर त्यामुळे हे जे हॅकर्स असतात ना तर याचा गैरफायदा घेतात. त्यामुळे गैरफायदा इतरांना घेऊ देण्यापेक्षा या गोष्टी ज्या असतील तर टेक्नॉलॉजी जी असेल तर ते आपण कधीही शिकलेली बरी. त्यामुळे आत्ताच्या आता लगेचच तुमचा जर फोनमध्ये काही ऑटो डाउनलोडला डेटा असेल किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये व्हॉट्सअपला ऑटो डाउनलोड कोणाला कोणाचे काय असतील तर ते आजच्या आजच आत्ताच्या आता लगेच रिमूव्ह करून ठेवा. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शॉपिंग, कारण आम्ही आज गेलो होतो शॉपिंगला आणि भरपूर काय काय आम्ही ठरवलं होतं काय काय गोष्टी खरेदी करायच्या, बट त्यातलं ऑलमोस्ट फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट गोष्टी ज्या होत्या तर त्या आम्ही घेतलेल्या आहेत. आणि मोस्टली गिरिजाला आणि राशीला बर्थडे आणि दिवाळी एकत्रच आली आहे, त्यामुळे खरेदी केली आहे. आणि या वेळेला मी कधीच दोघींना ट्विन ड्रेस घेत नाही, कधीच दोघींना ट्विन ड्रेस घेत नाही, पण या वेळेला मी त्यांना ट्विन ड्रेस घेतला. ट्विन ड्रेस म्हणजे एकसारखेच आहेत पण कलर फक्त वेगवेगळे घेतले. वेट ना गिरिजा, ड्रेस कसे वाटतात प्लीज कमेंट करून सांगा. तर मी ना ऑनलाईन भरपूर ड्रेस बघितले होते, पण मला असं या वेळेला वाटलं की आपण थोडंसं फिजिकली स्टोअर मध्ये जावं आणि मग खरेदी करावी. ऑनलाईन पण छान होते, खूप छान होते, पण या वेळेला मला वाटलं का लोकल थ्रू घ्यावे आणि मग आम्ही गेलो होतो. सगळ्यात पहिला आम्ही गेलो कोल्हापूरमध्ये, गांधीनगर तुम्हाला माहिती असेल, कोल्हापूरपासून जवळ आहे. तर गांधीनगरला आम्ही गेलो, पण तिकडे इतकी गर्दी होती आणि आम्ही पाच जण म्हणजे छोट्या बाळाला पण आम्ही घेऊन गेलो होतो आणि खूपच गर्दी होती. आणि तिकडे ना लिटरली हजार दीड हजारचे ड्रेस तीन चार हजारला विकत होते. I don't know why असं, पण खूप महाग ड्रेस विकत होते आणि गर्दी पण खूप होती. आणि इतकी छान, ज्यांच्याकडे स्वस्त कपडे होते त्यांच्याकडे इतकी व्हरायटी नव्हती आणि ज्यांच्याकडे व्हरायटी होती त्यांच्याकडे खूप कपडे महाग होते. तर हा ड्रेस ट्विन आहे, इकडे ना तो ड्रेस द्या हो, तिने घेऊन टाकला बघ खाली. तर हा ड्रेस ट्विन आहे, हा त्याचा टॉप आणि सेम असे बॉटम आहे ग्रीन मध्ये. तो खूप छान वाटला ड्रेस. इथे फरचं त्याला हे आहे. तर माझं थोडंसं ट्राय होतं की असे म्हणजे ड्रेस घ्यायचे घ्यायचे जे की अगदी फिटिंगला छान असेल, कम्फर्टेबल असतील. आता घालायचे नाहीये, ते बर्थडेचे ड्रेस आहे.
अगं तो बर्थडेचा ड्रेस आहे तुझ्या. तर छान अशी फिटिंग असेल, म्हणजे असं खडे वगैरे असलं काही नको होतं, कारण ते टोचतंय मुलांना दिवसभर जर घालायचं असेल तर. आणि सिंपल असं काहीतरी घ्यायचं, बट स्टील काहीतरी स्टायलिश असावं. मी ड्रेस दाखवायला काढले ना तर आमच्या मॅडमनी लगेच ड्रेस घातला. <laughs> ते घेतलाय मी दिवाळीला म्हणून. <laughs> हा धर घाल. हम्म. दोघींना सेम डिझाईन घेतले, जस्ट कलर. हा घाल घाल पटपट घाल, मी बोलतेय ना कॅमेरावरती. हो तुला पण घालायचं. तर दिवसभर कम्फर्टेबली घालू शकतात. तर एक ड्रेस आणि हा एक कलर घेतला जो की पिंक कलर आहे. डिझाईन सेम आहे दोन्हीवरती. त्याच्यावरती पण एक हेच आहे. ऍक्च्युली ही डिझाईन I think trend मध्ये आहे, कारण मी हा पण ड्रेस घेतला ना, हा ड्रेस मी ऑनलाईन घेतला. आता दोघींना आज मी ट्विन केलं होतं. तुला नाही ते माझं आहे बेबी, तुला घालते थांब घालते थांब. तर हा ड्रेस मी ऑनलाईन घेतलाय. त्याच्यामध्ये असं हे एक आहे. हे जीन्सची पॅन्ट कुठे गिरिजा? तुझी जीन्स पॅन्ट आण. आणि याच्यामध्ये जीन्सची पॅन्ट आहे. हा जर तुम्हाला हवा असेल याची लिंक मी शेअर करते. अगदी कमीत कमी प्राइस मध्ये खूप छान अशी क्वालिटी आहे या ड्रेसची. आणि I think age group भरपूर अवेलेबल आहेत. ती दोन तीन वर्षांपासून अवेलेबल होत आहेत हे ड्रेस. तर हा पिंक कलरचा ड्रेस होता आणि त्यातलाच त्या टाईप मध्येच हा एक घातलाय, जो की याच्यामध्ये पण दोन कलर्स अवेलेबल झाले. थांब ना दाखवते. तर एक व्हाईट कलर मध्ये आणि ग्रीनिश कलर आहे. हा असा वेगळाच काहीतरी ग्रीन कलर आहे, मेहंदी कलर टाईप आपण बोलतो, मेहंदी पण नाही, वेगळाच ग्रीन आहे, मूग ग्रीन मध्ये, मुगाचा जो ग्रीन कलर असतो ना तो. बॅक साईडला हे असं नॉड आणि याच्यामध्ये पण ट्विन घालते घालते वेट. दिवाळीला काय करायचं, परत नवीन ड्रेस आणायचे आता घातले तर. आणि याच्यामधलाच अशा टाईपचा एक ड्रेस घेतलाय ज्याच्यामध्ये हा रॅबिट आहे. घालूया थांब घालूयात. तर याच्यावरती हा असा एक घालूयात ना थांब. त्याच्यावरती एक रॅबिट आहे. कोणता घालायचा? हा घालू? रॅबिट आहे. तर ऑलमोस्ट बऱ्यापैकी वेगळी वेगळी खरेदी अजून जास्त करायची होती, कारण दोघींचे बर्थडे आता ऑक्टोबर मध्येच आहेत. राशीचा ट्वेंटी थर्ड ऑक्टोबर आणि गिरिजाचा बर्थडे आहे ट्वेंटी नाईन ऑक्टोबरला. दिवाळीची आणि बर्थडेची एकत्रच खरेदी झाली. तर बर्थडेसाठी आम्हाला काही रिटर्न गिफ्ट वगैरे घ्यायचे होते, जे की गांधीनगरला अगदी कमीत कमी किमतीमध्ये मिळाले असते होलसेलला. पण गर्दी खूप होती आणि त्यामुळे तो जो प्लॅन होता रिटर्न गिफ्टचा किंवा बाकीचं म्हणजे आकाशकंदील तर काय आम्ही घरीच तयार करणार आहोत, कारण परवा ना गिरिजाच्या स्कूलमध्ये एक ऍक्टिव्हिटी होती की आईने आणि मुलीने बनवून स्कूलमध्ये जाऊन आकाशकंदील बनवायचा होता. पण हे माझं सगळं परत छोटं बाळ, त्याच्यामुळे मला तर काय तिकडे जाता नाही आलं स्कूलमध्ये. आणि मग आम्ही स्कूललाच तिची सुट्टी घेतली त्या दिवशी, कारण ऍक्च्युली मम्मीला पण जाता नाही आलं, त्यामुळे स्कूलमध्ये सुट्टी घेतली. तर विचार केला की स्कूलमधली ऍक्टिव्हिटी जी असेल तर ती आपण मग आता घरामध्ये करूयात.
कॅमेरामध्ये बघ, पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, तिथे दिसतंय. अले वा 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 वा. तर दोघींना नवीन ड्रेस खूप कौतुक आहे, खूप खूप जास्त कौतुक आहे. तर ऍक्च्युली मला पण खूप काही काही खरेदी करायचं होती यावेळेला, कारण आता ऑलमोस्ट झालंय, म्हणजे मी फ्री झाले थोडे, सूर्या थोडंसं आता खेळतोय वगैरे, त्यामुळे मी ही दिवाळी तरी असं वाटतं का थोडीशी एन्जॉय करावी. त्यामुळे मला पण ड्रेस घ्यायचे होते, पण गांधीनगरला खूप कॉस्टली सांगत होते, म्हणजे ड्रेस अगदी तीन हजार चार हजार अशा रेंजमध्ये होते. आणि असे खड्यांचे ड्रेस किंवा वर्कचे ड्रेस आपण मोस्टली कधीतरीच वापरतो, त्यामुळे तितका बजेटचा जो प्लॅन होता तो तुम्ही नव्हता केला. आणि इकडे आम्ही महाद्वार रोडवरती आलो तर तितका वेळ नव्हता, कारण खूप एक्झॉस्ट झालो होतो गांधीनगर. त्यानंतर पुन्हा इकडे थोडा वेळ रंकाळ्यावरती पण जाऊन आम्ही थोडंसं या दोघींना खेळायला देऊन मग परत इकडे आलो, तर थोडंसं एक्झॉस्ट झालं होतं. त्या तर माझी खरेदी जी होती तर तो करायचा आमचा स्टॅमिना नव्हता की आम्ही प्रत्येक शॉपमध्ये जाऊ आणि त्यानंतर खरेदी करू. तर म्हटलं का नंतर कधीतरी बघूयात, किंवा मग ह्यांना आणायला सांगेन मी, मला जो काही ड्रेस आणायचा असेल तो व्हॉट्सॲप कॉलिंग थ्रू असेल किंवा व्हॉट्सॲपवरती फोटोज मागवून घेईन आणि मग आणेन, पण लोकल वर वरूनच आणणार आहे. यावेळेला ऑनलाईन काही शॉपिंग कपड्याची जी असेल, स्पेशली दिवाळीची जी असेल तर ती नाही करणार आहे. तर ड्रेसेस कसे वाटले तर प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. आणि बाळासाठी ना आम्ही ऍक्च्युली गेलो त्यावेळी काहीच थंडी नव्हती, पण तिकडे गेल्यानंतर ना भरपूर अशी म्हणजे थंड थंड जरा वातावरण वाटायला लागलं. आणि बाळासाठी मी टकूचं घेतलं होतं, पण आता त्याला टकूचे येतच नाही आहेत, म्हणजे बसतच नाही आहेत डोक्याला. आणि मग म्हटलं का टकूचे घ्या, म्हणजे अगदी सॉफ्ट वाले टकूचे तिकडे लोकलला मिळाले तर ते एक घेतले. तर अजून भरपूर खरेदी बाकी आहे, आकाशकंदील असतील, दिवे असतील, त्यानंतर रांगोळी अजून घेतलेली नाही. I don't know मला तर रांगोळी काढायला वेळ मिळणार आहे की नाही, बट त्या गोष्टी अजून खरेदी करायच्या राहिलेल्या आहेत. तर ही माझी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली तर ते प्लीज कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि तुम्ही कुठून खरेदी करताय, ऑनलाईन करणार आहात की लोकलला घेणार आहात, तर ते पण मला कमेंट करून नक्की सांगा.